नमस्कार बालदोस्तांनो, आपल्या आजीच्या गोष्टी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला पोट आणि पाय यांची गोष्ट सांगणार आहे. पोट आणि पाय आपलेच अवयव, तर त्यांची मी तुम्हाला गोष्ट सांगणार होते. तर काय झालं, एकदा असंच आपलं हे जे शरीर आहे ते निवांत बसलं होतं आणि ते निवांत बसलं असताना काय झालं, पायाच्या एकदम अचानक लक्षात आलं, अरे आपण किती काम करतो, किती काम करतो. मी चालत चालत अन्नापर्यंत जातो आणि हे हात आहेत ते अन्न उचलतात, कालवतात, त्याचा घास करतात, तोंडात घालतात आणि दात ते अन्न चावून चावून पोटात घालतात, जीभ पोटात घालते. सगळे अवयव आपल्या ह्या पोटाला मदत करतात आणि हे पोट काय करतं? काहीच करत नाही. एका ठिकाणी बसलेलं आहे नुसतं मस्तपैकी आरामात. आम्ही कष्ट करतो आणि हे पोट सगळं खातं. का बरं असं? ते काही मदत करत नाही, नुसतं चिकटून बसलं एका ठिकाणी. असं म्हटल्यानंतर थोडं पायाच्या डो मनामध्ये असं हे येतं की काय हे चाललंय, आपण काम करायचं, हाताने काम करायचं, दाताने काम करायचं, जिभेने काम करायचं आणि पोटाने आपलं मस्तपैकी सगळं आहे ते गट्टम करायचं. मग तो असं मनात आल्यानंतर तो काय करतो माहिती आहे, हाताजवळ जातो आणि हाताला सांगतो, हे बघ, मी चालत चालत असा त्या अन्नाजवळ जातो, अन्न कुठे आहे ते बघतो, तू हाताने अन्न उघडून बघतो, घेतो, तोंडात घालतो आणि ते आपली जीभ आणि दात सगळं चावून चावून खातं. पण पोट काय करतं? काहीच करत नाही आणि त्याला तरी आरामात सगळं छान छान अन्न मिळतं. आपल्याकडे एक अशी म्हण आहे बघा, पोटात गेलेलं विष बाहेर काढता येतं पण कानात गेलेलं विष बाहेर काढता येत नाही. तशी अवस्था होते त्या हातांची. ते म्हणतात, अरे खरंच हे पाय बोलतं ते बरोबर बोलतंय. पाय चालत चालत अन्नापर्यंत जातं, मी अन्न घेतो, कालवतो किंवा घास घेतो, तोंडात घालतो, दात बिचारे चाव चाव चावून मस्तपैकी मिक्सरसारखे ते बारीक करतात, जीभ गोळा करून ते पोटात घालते आणि पोट काय करतो? काय नाही, आरामात आपलं बसलंय नुसतं चिकटून एका ठिकाणी. ते म्हणतात नाही, हे नाही चालायचं, पोटाने पण काहीतरी काम केलं पाहिजे. आणि मग ते असहकार करतात. नाही, आपण सगळ्यांनी मिळून असहकार करायचा, या पोटावर बहिष्कार घालायचा. पाय म्हणाले मी अन्नाजवळ चालत चालत जाणार नाही, हात म्हणाले मी अन्न उचलून घेणार नाही, ते तोंडात नेणार नाही, तोंड म्हणाले तोंडात घातलं तरी मी चावणार नाही, दात बोलले, जीभ म्हणाली मी गोळा करून घेणार नाही आणि गिळणार नाही. पोट काय करणार बिचारं, ते बघतं नुसतं असं गरिबासारखं आणि गप्प बसतं. काय करू आता मी, मी तर काहीच करू शकत नाही. ते बिचारं मग कोपऱ्यात असं गप्प बसून राहतं. जाऊ दे, काय करायचं ते तुम्हीच करा.
ते काही बोलत नाही. पण गंमत होते अशी की पाय चालत चालत अन्नापर्यंत जात नाहीत, हात ते उ अन्न उचलून घेत नाहीत, तोंडात घालत नाही, दात चावत नाहीत. सगळेजण एकी करतात आणि पोटात काही जात नाही. कोणीच पोटाला सहकार्य करत नाही. पण बाळांनो, मजा अशी होते, हे असहकार करतात, अन्न पोटात जाऊन देत नाही, पण पोटात अन्न न गेल्यामुळे त्यांनाच विकनेस येतो, हातपाय गळून गेल्यासारखे होतात. अरे, चालायचं तर पायात ताकद नाही राहत, हाताला काम करायला ताकद नाही राहत. मग ते बोलायला लागतात, अरे हे काय झालं? आपण असहकार केला खरा, पण आपण कोणाला केला? वाईट व्यक्तीला केला का? ते पोट जे देवाने दिले ते काम करतं, त्याला असं आपल्यासारखं हलता नाही येत. मग त्यांच्या लक्षात येतं की नाही, आपण चालत चालत अन्नापर्यंत जातो, हात अन्न घेऊन आपल्या तोंडात घालतात, दात त्याचं चांगलं चर्वण करून बारीक गोळा करतात आणि ती जीभ जी आहे ती सगळं अन्न गिळून टाकते, घशात घालते लाळ मिक्स करून. पण हे सगळं झाल्यावर जेव्हा ते अन्न पोटात जातं तेव्हा त्याचा अन्नरस करणं हे काम पोटाचं आहे. पोट तिथे त्या अन्नाचा अन्नरस करतं आणि त्याच्यापासून तो जो रस अन्नरस अन्नापासून तयार होतो तो सगळ्या शरीराला पुरवतो आणि सगळ्या शरीराला ताकद येते. म्हणून आपण चालू शकतो. हात म्हणतात, हो बरोबर आहे, म्हणून मी काम करू शकतो. असं झाल्यानंतर मग त्यांचे डोळे उघडे जातात, अरे आपण चुकलो, आपण काहीतरी चुकीचा निर्णय घेतला. मग ते सगळेजण पोटाला शरण जातात आणि म्हणतात, सॉरी, आम्ही चुकलो, आपण आम्ही असं नको होतं करायला. तू अरे जे अन्न पचवतोस त्याचा अन्नरस करतो आणि सगळ्या शरीराकडे पाठवतो, त्याच्यामुळे आम्हाला शक्ती येते. मग पोट हसतं, पोट म्हणतं तुम्हाला कळली ना तुमची चुकी, मग राहू दे आता. आणि ते मोठ्या मनाने हाताला आणि पायांना माफ करतं, म्हणजे जाऊ दे, एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. आपण असंच एकमेकांना सहाय्य करा, तुम्ही अन्नापर्यंत चालत जा, हात अन्न घेऊन आपल्या तोंडात घालतील, तोंड ते चर्वण करून चावून आतमध्ये घेते आणि पुढचं काम मग माझं आहे ते मी करीन, असं म्हणून सगळेजण मग गुण्या गोविंदांनी नांदायला लागतात. मग जसं अन्न पोटात गेलं तसं सगळ्यांनाच शक्ती आली, सगळेजण खुश झाले. म्हणून एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ म्हणतात ते हे असं की सगळ्यांनीच एकमेकांना सहाय्य केल्यामुळे काय झालं, सगळ्या शरीराला छान ताकद आली, शरीर बलवंत झालं आणि चांगलं चालायला लागलं. म्हणून असं कोणाशी पण कधी उगाचच वैर नाही घ्यायचं, जरा विचार करून घ्यायचं. आणि मग ते सगळेजण गुण्यागोविंदाने एकाच शरीरात ते आपले नांदायला लागले. बाळांनो, गोष्ट कशी वाटली? आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुढच्या गोष्टीपर्यंत जय श्रीराम.